नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंद बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. बातमीचे स्पष्टीकरण करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय आले नवीन अपडेट समोर. दिनांक 20 जानेवारी 2025. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, शासनाकडून कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, या बातमीद्वारे कर्मचाऱ्यांना होणार हा फायदा. चला तर जाणून घेऊया कर्मचाऱ्यांना कोणत्या प्रकारचा लाभ होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक रजा सवलत अंतर्गत शासन निर्णयानुसार स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने नवीन वर्षापासून प्रवास सवलत अंतर्गत वंदे भारत, हमसफर, तेजस या गाड्यांमधून मोफत प्रवास करू शकणार. याबाबत केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या रजा प्रवास सवलत, ज्याला आपण LTC धोरण म्हणतो, त्या धोरणा अंतर्गत तयार करण्यात आलेले आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना रजा प्रवास सवलत अंतर्गत 385 गाड्यांमधून प्रवास करण्याचा पर्याय उपलब्ध आहेत. आता 136 वंदे भारत एक्सप्रेस, 8 तेजस एक्सप्रेस तर 97 हमसफर एक्सप्रेस या गाड्यांचा समावेश करण्यात आला आहे. तेजस, वंदे भारत, हमसफर पूर्वी कर्मचाऱ्यांना शताब्दी, राजधानी, दुरांतो यासारख्या 144 हाय स्पीड ट्रेन मधून कर्मचारी प्रवास करू शकत होते. पण सदर निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना त्यांच्या LTCच्या अंतर्गत प्रवास रजा सवलत अंतर्गत तेजस, वंदे मातरम व हमसफर या हाय स्पीड ट्रेन मधून प्रवासाचा आनंद प्राप्त करून घेऊ शकता. प्रवास रजा सवलत या संदर्भामध्ये पुढील प्रमाणे माहिती आहे. कर्मचाऱ्यांना सेवेच्या काळात पर्यटन करण्यासाठी प्रवास सवलत रजा दिली जाते. यामध्ये प्रवाशाला येणारा खर्च वेतनाच्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना दिला जातो. यामध्ये आपल्या ग्राम स्वगावी जाण्यासाठी तसेच पर्यटन करण्यासाठी भारतातील कोणत्याही ठिकाणी वर्षातून दोनदा जाता येते आणि वर्षातून दोनदा एकाच वेळेस प्रवास करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना हाय स्पीड व अत्याधुनिक प्रवास सुविधा लाभ मिळणार आहे. आणि हा निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल मनापासून आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. धन्यवाद.